श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मकर राशीच्या जातकांना संपूर्ण एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून पुढील अडीच वर्षाचा कालावधी कसा राहणार आहे. तुम्हाला साडेसाती आहे का असा प्रश्न असेल तर सांगू इच्छिते, एकोणतीस मार्च पर्यंत मकर राशीला नक्कीच साडेसाती आहे. साडेसाती संपणार आहे एकोणतीस मार्चला. शनी महाराज अडीच वर्ष तुम्हाला भरभरून देणार आहेत. कोणत्या गोष्टी समजून घेऊयात. आता आपण माहिती घेत आहोत ती तुमच्या राशी कुंडलीनुसार. तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे शनिदेवांची स्थिती काय आहे, शनिदेव उच्च राशीत आहेत का, कोणत्या शुभ ग्रहाने युक्त आहेत का, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे. त्यासाठी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे, नक्की मला माहिती विचारू शकता. त्याचबरोबर तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार तुम्हाला आता सध्या शनिदेवांची स्थिती कशाप्रमाणे उत्तमरित्या तुम्हाला भविष्यामध्ये फळे प्राप्त करून देणार आहे हेही आपण या माध्यमातून समजून घेऊ शकतो. शनी महाराजांचं गोचर एकोणतीस मार्च पर्यंत तुमच्या धनस्थानातनं होत आहे. शनी महाराज एकोणतीस मार्चला तुमच्या तृतीय भावातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. तिसरं घर हे कीर्ती प्रसिद्धीचं आहे. त्याचबरोबर मीडिया क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींचा त्यामधील गुणगौरव प्राप्त करून देणारा आहे. याचबरोबर शनी महाराज तृतीय स्थानामध्ये जेव्हा येतात त्यावेळेस जास्तीत जास्त प्रवास घडवतात. प्रवासातनं आनंद प्राप्त होणं, पर्यटन घडणं, मित्रमंडळींचं सौख्य प्रदान होणं, त्याचबरोबर भावंडांचं सुख प्राप्त होणं असे अनंत शुभ परिणामकारक फळ शनी महाराज तृतीयात आल्यामुळे तुम्हाला प्राप्त करून देतात. याचबरोबर शनी महाराजांची जेव्हा तृतीय दृष्टी ही पंचमावर येते त्यावेळेस तुमच्या संततीचं सौख्य सुद्धा उत्तमरित्या मिळते. मुलासोबत मुलीसोबत तुमचे काही अंशी वाद कलह निर्माण झाले होते, त्यांना समजून घेताना तुम्ही कुठेतरी कमी पडताय असं त्यांना प्रचंड वाटत होतं, तर आता यामध्ये मोठे बदल घडतील आणि ते तुम्हाला समजून घेतील. त्यांच्याकडनं तुम्हाला जास्तीत जास्त सहकार्य मिळेल आणि त्यामुळे तुम्ही आनंदित होणार आहात. याचबरोबर पंचम स्थान हे प्रेम प्रणयाचं सुद्धा आहे. प्रणयाचे संकेत उत्तम मिळतील. ज्यांच्या जीवनामध्ये योग्य जोडीदार नव्हता या दरम्यान तुम्हाला एक चांगला जोडीदार, चांगला पार्टनर मिळण्याचे सुद्धा शुभ संकेत या अडीच वर्षामध्ये आहेत. संतती योग आपण पंचम स्थानावरनं पाहतो. दाम्पत्याच्या कुंडलीनुसार आपण संतती योग विश्लेषण करून घेऊ शकतो. परंतु ज्यावेळेस शनी महाराजांची तृतीय दृष्टी पंचमावर येते त्यावेळेस संततीचं प्लॅनिंग करण्यास सुरुवात होते. म्हणजेच या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही संततीसाठी प्लॅनिंग नक्कीच करू शकता, उत्तम योग आहेत. त्याबरोबरच तुम्हाला शिक्षणासाठी सुद्धा काही इच्छा जागृत होणं, काही नवीन शिकण्याचे योग येणं, फॉर्म फिलअप होणं किंवा एखादं शिक्षण तुमचं सुरू आहे तर त्या शिक्षणाला उत्तमरित्या अभ्यासाची जोड तुमच्याकडनं मिळणं आणि तुम्हाला जीवनामध्ये यश प्राप्त होणं असे शुभ संकेत या अडीच वर्षात येतील. याबरोबरच शनी महाराज तृतीय भावामध्ये अडीच वर्ष राहिल्यामुळे तुम्हाला सगळ्यात मोठे फळ मिळणार आहे ते म्हणजे तुम्ही एम एस करताय किंवा कायद्यासंदर्भातलं शिक्षण घेताय तर तुम्हाला त्या शिक्षणाचे चांगले चांगले उत्तम फळ मिळणं आणि त्या बाबतीत तुम्हाला नामांकन मिळणं, एखादा चांगला गुणगौरव प्राप्त होणं असे सुद्धा शुभ परिणामकारक फळ शनी महाराज देतील. आता हे झालं पंचमाचं फळ, कारण तृतीय दृष्टीने शनी महाराजांनी पंचमाला पाहिलेलं आहे.
आता सप्तम दृष्टीने शनी महाराज तुम्हाला काय फळ देतील? सप्तम दृष्टीने शनी महाराज तुमच्या भाग्याला पाहतील. भाग्यस्थान हे आपल्याला भाग्योदय घडवतं, नोकरीची संधी प्राप्त करून देतं. व्यवहारामध्ये अनंत अडचणी आल्या. साडेसात वर्षाचा जो कालावधी होता मागील जीवनामधील, तर तो अतिशय संघर्षमय झाला. पण शनी महाराज आता महापरिवर्तन करतायत, तर तुम्हाला विशिष्ट फळ काय देतील? तुम्हाला नोकरीमध्ये स्थिरता प्राप्त करून देतील, नवीन नोकरीची संधी आणतील, नोकरीमधील बदल परिवर्तन तुमच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त करून देणारं ठरेल. याबरोबरच शनी महाराज जेव्हा भाग्याला पाहतात तेव्हा तुम्ही आध्यात्मिक उपासनेकडे जास्तीत जास्त वळता आणि त्या माध्यमातून आध्यात्मिक प्रगती करून घेऊ शकता. आणि धार्मिक स्थळांवरती भेट देण्याचं सुद्धा आहे. तर या अडीच वर्षामध्ये तुम्ही धार्मिक स्थळांना भेट देणार आहात आणि त्याचबरोबर तुमच्याकडनं पदयात्रा किंवा जास्तीत जास्त यात्रा फिरण्याचे योग येणार आहेत. महाराजांची दशमदृष्टी ही व्ययस्थानावर येते. परदेशात परराज्यात जाण्याचे शुभ संकेत आता अडीच वर्षामध्ये आहेत. तुम्हाला या दरम्यान जास्तीत जास्त इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस जर तुमचा असेल तर तो डेव्हलप होईल आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून तुम्हाला उत्तमरित्या एक यश आणि लाभ प्राप्त झाल्यामुळे तुम्ही आनंदित होणार आहात. हे शुभ परिणामकारक फळ शनी महाराज देतील तीन, सात आणि दहा दृष्ट्या दिल्यामुळे. शनी महाराजांचे अशुभ परिणामकारक फळ काय मिळू शकतं तेही समजून घेऊयात. पंचमावर शनी महाराजांची दृष्टी आली की तुम्हाला सौख्यही प्राप्त होतं आणि किंचित प्रमाणामध्ये थोडंसं त्या बाबतीमधली काळजी चिंता सुद्धा निर्माण होते. म्हणजेच संततीबाबत जास्तीत जास्त तुम्ही पॉझिटिव्ह होणं हे फळ मिळू शकतं. प्रेमप्रणयाच्या बाबतीमध्ये सुद्धा विचार केला तर अति अतिरिक्त आपल्या पार्टनरचा विचार होऊ शकतो, त्यांची काळजी होऊ शकते, अशा पद्धतीने फळ मिळू शकतं. तर नोकरी तुम्हाला लागू शकते, पण नोकरीमध्ये परिवर्तन घडलेलं असेल किंवा नोकरी तुम्ही नुकतीच बदललेली असेल तर त्या नोकरीमध्ये तुम्हाला सेट होण्यासाठी, त्या नोकरीमध्ये तुम्हाला स्थिरता प्राप्त होण्यासाठी मात्र कलिग्स मंडळींची मदत किंवा सहकार्य विशिष्ट लाभणार नाही, असे काहीसे अशुभ परिणामकारक फळ शनी महाराज तुमच्या कुंडलीमध्ये, जन्मलग्न कुंडलीमध्ये अशुभ स्थानात असतील तर मिळू शकेल. याबरोबर बाराव्या घरावर आपण खर्चही पाहतो, व्यसन पाहतो. जर तुम्हाला काही मादक पदार्थाचे व्यसन असेल तर त्या व्यसनाच्या आहारी तुम्ही जाऊ शकता या अडीच वर्षामध्ये. त्यामुळे विशिष्ट काळजी तुम्ही घ्यायची असेल, कुठलंही व्यसन तुम्ही करताय तर ते व्यसन कमी कसं होईल आणि बंद कसं होईल इथपर्यंतचा प्रवास तुम्हाला नक्कीच साध्य करून घ्यायचा या अडीच वर्षामध्ये. त्याबरोबरच बारावं घर हे खर्चाचं आहे. खर्चावरचं नियंत्रण सुटू शकतं, अतिरिक्त खर्च होऊ शकतो. काही अंशी हा खर्च तुम्हाला प्रवासासाठी होऊ शकतो, परदेशात जाण्यासाठी होऊ शकतो, नोकरीनिमित्त किंवा शिक्षणानिमित्त तुम्ही परदेशात जाणार आहात त्यासाठी तुमचा खर्च झालेला आहे. अर्थात हा सकारात्मक खर्च म्हणू आपण, पण काही अंशी विनाकारण काही गोष्टी खरेदी केल्या गेल्यात आणि त्या माध्यमातून खर्च झाला, असे अशुभ परिणामकारक फळ मिळू नये म्हणून आता आपण उपासना पाहणार आहोत. उपासना कोणती करायची आहे? तुम्ही हे साडेसात वर्ष शनी महाराजांची नित्यसेवा केली असेल, मारुती स्तोत्र पठण करणं किंवा शनी स्तोत्र पठण करणं या गोष्टी सांभाळल्या असतील. रीम हनुमंताय नमः या मंत्राचा जप इथून पुढे अडीच वर्ष तुम्हाला करायचा आहे. का शनी महाराज परिवर्तन झाल्यानंतर लगेचच तुम्हाला शुभ परिणामकारक फळे फार मोठ्या प्रमाणात देतील का? तर नक्कीच नाही. हळूहळू पण मोठ्या स्वरूपातील परिणामकारक फळे शनी महाराज नक्कीच देणार आहेत. त्यांचं स्वागत करायचं आहे म्हणून आपण उपासना करणार आहोत. साडेसाती आहे म्हणून करणार आहोत का? तर नक्कीच नाही. तुमची साडेसाती संपुष्टात येणार आहे, पण शनी महाराजांनी दिलेले अशुभ परिणामकारक फळ कमी व्हावं, त्यातनं बाहेर पडता यावं यासाठी आता तुम्ही इथून पुढे अडीच वर्ष फक्त रीम हनुमंताय नमः या मंत्राचा जप सुरू ठेवायचा आहे. समजून घेतलं शनी महाराज तुमच्या मकर राशीच्या जातकांना कोणते शुभ परिणामकारक फळ प्राप्त करून देणार आहेत आणि उपासना करणं आवश्यक आहे का नाही, तुमच्या कुंडलीमध्ये शनी महाराजांची स्थिती काय आहे किंवा तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना विवाह योग, वास्तू, इतर काही गोष्टींमधील अडचणी येतात, त्यावरती मार्गदर्शन हवं असेल तर नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.